नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधुरी. आज आपण 4 टिपक्यांच्या साहाय्याने सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आधी 4 टिपके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याला अर्धगोल काढून घेणार आहोत चारही बाजूंनी अशा पद्धतीने. चला तर आपले चारही बाजूंना अर्धगोल काढून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण प्रत्येक अर्धगोलाखाली 4 असे अर्धगोल समांतर काढून घेणार आहोत प्रत्येक अर्धगोलाच्या खाली. ठीक अशा पद्धतीने आपण 4 अर्धगोल प्रत्येक अर्धगोलाच्या खालती काढून घेणार आहोत. चला तर आपण आता दुसऱ्या साईडला आपण असेच 4 अर्धगोल काढून घेणार आहोत. एक समांतर असे 4 लाईन काढून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण 4 रेघा काढून घेत आहोत प्रत्येक अर्धगोलाच्या साईडने अर्धगोलाकारामध्ये. चला आता लास्टच्या साईडला आपण 4 अर्धगोल असे काढून घेणार आहोत. खूप सिंपल अशी 4 टिपक्यांची रांगोळी आहे ही, दिसायला खूप सुरेख वाटते. आपले हे 4 रेघा वरच्या साईडलाही कंप्लीट झालेले आहेत. आता आपण सगळे लाईन व्यवस्थित आलेत काही पाहून ॲडजस्ट करून घेणार आहोत. मधल्या साईडला आपण रेष जोडून घेणार आहोत क्रॉसमध्ये. त्याला आता आपण दोन दोन अशा लाईन्स काढणार आहोत पाकळ्या काढल्यासारख्या. याही रेषेला आपण तशाच या साईडने दोन, त्या साईडने दोन अशा 4 पाकळ्या काढणार आहोत. आपल्या 4 पाकळ्या अशा काढून झालेल्या आहेत. चला तर आपण आता ते 4 जे आपण अर्धगोल काढलेत त्याला आतल्या साईडने आपण असे व्यवस्थितपणे जोडून घेणार आहोत. आधी इथे पिवळा टिपका दिला आहे, त्यात आपण लाल रंग भरणार आहोत.
प्रत्येक पाकळीच्या समोर आपण चारही बाजूला पिवळ्या रंगाने टिपके देऊन घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने आपण पसरवून घेऊन त्याच्यामध्ये लाल रंग भरणार आहोत आणि पांढरे असे गोल गोल 5 टिपके छोटे छोटे काढून घेणार आहोत. आपल्याला तिथे फूल तयार केल्यासारखं करायचं आहे. चला तर आपण प्रत्येकच घरामध्ये त्या 5-5 असे छोटे छोटे टिपके देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण तेही 5 छोटे छोटे टिपके बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून घेणार आहोत. आपण लाल रंग भरलेला आहे पिवळ्या रंगांमध्ये. चला तर आपण आता चार ज्या अर्धगोल आहेत त्याच्या मधल्या साईडने आपण चौथ्या रेघेला आपण आधी अशा पद्धतीने गोल काढून घेऊयात. तर त्याला सगळ्या लाईन्स अटॅच करणार आहोत त्याच पद्धतीने. पहा अशा पद्धतीने मधल्या साईडने घेऊन त्याला चारही रेषा जॉईंट करायच्या आहेत. आता आपण ही स्टेप प्रत्येक साईडला अशीच करणार आहोत. अशा पद्धतीने खूप सुरेख सुंदर अशी रांगोळी आपली तयार होत आहे. पहा किती सुंदर वाटतोय लुक याचा. आता आपण दुसऱ्या बाजूलाही अशाच पद्धतीने मधल्या साईडने आपण त्याला असे गोलाकार असे आकार देऊन घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने मी आधीच आखून ठेवलेलं आहे कसं काढायचं आहे आपल्याला. आखीव रेखीव अशी दिसते रांगोळी ही. चला तर आपण त्या पद्धतीने आपण चारही रेघा अशा जॉईंट करून घेणार आहोत चारही बाजूंना. खूप सुंदर वाटतोय अशा काढलेली डिझाईन.
फक्त 4 ते 4 टिपके या साहाय्याने आपण ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट करणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये आणि कमी जागेमध्ये आपण छोट्याशा जागेमध्ये आपण काढू शकतो. अशा पद्धतीने आपले चारही बाजूला अर्धगोल काढून झालेले आहेत. चला तर अशा पद्धतीने आपल्या चारही बाजूला अर्धगोलांना जॉईंट करणारे असे कर्व फूल तयार झालेले आहेत दोन दोन साईडला. तर आपण यानंतर आता पुढची स्टेप करणार आहोत. दोन त्या कळ्यांमध्ये एक पाकळी काढून घेणार आहोत. आपण गुलाबाचं फूल काढणार आहोत, त्याच्यामध्ये कमळाचं फूल काढणार आहोत, सॉरी. पहिला पाकळ्या काढून घेऊयात, मोठी एक, त्याच्यानंतर त्याच्या साईडला आपण दोन दोन अशा कमळाच्या पाकळ्या काढणार आहोत. ठीक आहे, पहा अशा पद्धतीने सुंदर अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे रांगोळी खूप सुंदर दिसते. पहा आपण चारही साईडला अशा दोन दोन कमळाच्या पाकळ्या काढून घेणार आहोत त्या कळीला. नंतर आपण त्याच्यामध्ये गुलाबी रंगही भरणार आहोत. चला तर आपली कमळ चारही बाजूंना काढून तयार होत आहेत. अशा पद्धतीने आपण पाकळ्या काढलेल्या आहेत. त्या लास्टच्या कमळच्या पाकळ्या काढायच्या राहिल्या आहेत. तर पूर्ण पाकळ्या कंप्लीट होत आलेल्या आहेत. तर यानंतर आपण पुढची स्टेपमध्ये आपण दोन ह्याच्यामध्ये तीन तीन छोटा, मोठा आणि मोठा चार असे मोठे टिपके काढून घेणार आहोत. छोटा, परत त्याच्यापेक्षा मोठा, थोडासा मोठा आणि चौथा टिपका जास्त मोठा असा काढून घेणार आहोत चारही बाजूंना अशा प्रकारे. ते झाल्याच्या नंतर आपण बोटाच्या साहाय्याने पसरवून घेणार आहोत.
खूप सुंदर आणि आखीव रेखीव वाटत आहे आपली रांगोळी. कुणीही पाहिल्यानंतर त्यांची नजर हटणार नाही यावरून. किती सुंदर काढली आहे असेच बोलतील सगळे. अशा आपण बोटाच्या साहाय्याने पसरवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या चार टिपक्यांच्या पुढे आता पिवळ्या रंगाचा टिपका देऊन घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने चारही बाजूंना आपण पिवळे टिपके देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण तिथे चार चार पाकळ्या काढणार आहोत आणि तेही पांढऱ्या रंगाने रंगवणार आहोत. किती सुंदर वाटत आहे रांगोळी. चार चार पाकळ्या आपल्या अशा काढून झालेल्या आहेत. आता आपण पांढरा रंग भरून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आता आपण त्या पाकळ्यांमध्ये एक एक तुरे काढणार आहोत बाजूला कमळाच्या दिशेने. प्रत्येक कमळाच्या उजव्या साईडला तुरा येतो आणि त्याला आपण अशी पानं काढणार आहोत. खरं तर हिरव्या रंगाने काढलं तर आणखीन सुरेख दिसेल, पण मी पांढऱ्याच रंगाने काढलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण तुरे काढून झालेले आहेत. चला तर मग आता आपण कमळाला रंग देऊन घेणार आहोत. गुलाबी रंग किंवा लाल रंग तुम्ही देऊ शकता. मला गुलाबी आवडत असल्यामुळे मी गुलाबी रंग देत आहे. मस्त अशा पाकळ्या रंगवून घ्यायच्या आहेत. सुंदर अशी आपली रांगोळी तयार होत आहे. पहा तर किती सुंदर आपली रांगोळी तयार झालेली आहे. प्रत्येक कमळाला आपण असेच गुलाबी रंग देऊन घेणार आहोत.
चारही कमळांना आपण असेच कलर देऊन घेणार आहोत. चला तर आपला लास्टचा कमळ आता रंगवणं चालू आहे. खूप सुंदर असा आपला गुलाबी रंग. सगळे वळून वळून पाहतील अशी ही रांगोळी आपली आहे, 2 ते 2 टिपक्यांची. खूप सुंदर आणि खूप सुरेख रांगोळी आहे. खूप सोपी आहे, कुणीही काढू शकेल. आपण कमळाला थोडंसं कलर दिल्यानंतर बॉर्डर करून घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाने आपण कमळाच्या खाली एक एक टिपके देऊन घेणार आहोत. पिवळे टिपके पसरवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण लाल रंगाचे छोटे टिपके देणार आहोत. खूप सुंदर सुरेख आणि आखीव रेखीव आपली रांगोळी झालेली. हा आपण हिरवा रंग देणार आहोत, सॉरी कमळाच्या खाली. तर मैत्रिणींनो, रांगोळी तुम्हाला कशी वाटली? लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. रांगोळी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you. पांढरा डॉट दिलेला आहे आपण सगळ्यांच्या समोर. तर अशी ही आपली आखीव रेखीव रांगोळी कंप्लीट झालेली आहे. पहा कशी सुंदर वाटत आहे.